आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार साहेब तसेच ज्येष्ठ मान्यवर आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या महायुतीच्या सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदी मी उभी आहे. श्रीराम फाउंडेशनच्या अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. श्रीराम फाउंडेशनच्या माध्यमातून मी महिलांच्या सक्षमीकरणाचे संदीप पवार, डॉक्टर प्रीती शिंदे यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. तसेच महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांना प्रशिक्षण केंद्र उभे करून दिलेलं आहे की ज्यामध्ये महिलांना व्यवसाय करण्यासाठी सुरुवातीला प्रशिक्षणाची गरज असते आणि या प्रशिक्षण केंद्राची आपण या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्यानंतर महिलांचे आरोग्य तपासणी, ज्यामध्ये महिलांच्या नेत्र तपासणी करून चष्मे वाटप करण्याचं काम केलेलं आहे. तसेच टू व्हीलर चे प्रशिक्षण देऊन लायसन उपलब्ध करून लायसन मिळवून दिलेले आहे. तसेच महिलांचे हिमोग्लोबिनची तपासणी करण्यात आलेली आहे. महिलांना सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण खेळ पैठणीचा तसेच दांडिया स्पर्धा आणि पाककला स्पर्धा असे अनेक विविध स्पर्धात्मक कार्यक्रम घेतलेले आहे की ज्यामधून महिलांना मनोरंजनात्मक कार्यक्रमाचा आनंद घेता येईल आणि व्यासपीठावर सहभागी होता येईल. त्यानंतर आपण नवीन जे तरुण उद्योजक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. हातगाडे असतील किंवा छोटे उद्योजक असतील त्या उद्योजकांना आपण 10,000 ते 30,000 रुपयेपर्यंत कर्ज मंजूर करून विना व्याज कर्ज मंजूर करून देणार आहोत. म्हणजे आजच्या या कॉर्नर सभेमध्ये प्रभाग क्रमांक 6 आणि 7 या प्रभागातील उमेदवार आणि मी नगराध्यक्षपदी असणारी उभी असलेली सुप्रिया जगताप यांना तुम्ही येणाऱ्या 2 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, हे माझं आव्हान आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.